रामगिरी महाराज यांच्याबद्दल. म्हणजे त्यांचा जो प्रवास आहे, एका सामान्य मुलापासून ते एका मोठ्या आध्यात्मिक परंपरेचे प्रमुख होण्यापर्यंतचा.
हो, अगदी. सुरेश राणे ते महंत रामगिरी महाराज.
बरोबर. हा प्रवास आपण एका यूट्यूब व्हिडिओच्या आधारे बघूया. म्हणजे काय काय महत्वाचं घडलं त्यांच्या आयुष्यात हे समजून घेऊ.
नक्कीच, खूप रंजक प्रवास आहे.
सुरुवात करूया त्यांच्या जन्मापासून. साल होतं 1972. तापी नदीच्या काठावरचं पिंपळगाव काळे नावाचं गाव.
हो, मुक्ताईच्या पदस्पर्शाने पावन झालेलं म्हणतात त्याला.
हो, तिथे यांचा जन्म झाला. पण घरची परिस्थिती खूपच म्हणजे गरिबीची होती.
अगदी. वडील रामकृष्ण आणि आई वत्सलाबाई. आई तर दुसऱ्यांच्या शेतात जाऊन मोलमजुरी करून घर चालवायची.
पण याच आईने त्यांच्यावर लहानपणीच खूप चांगले संस्कार केले, विठ्ठलाचे, शिवाचे.
हो ना, आणि त्यामुळेच त्यांना ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा यांचं ज्ञान अगदी लहान वयात मिळालं.
आणि याचा परिणाम बघा कसा झाला. म्हणजे एक गोष्ट आहे त्यांच्या लहानपणची जी खूप महत्वाची वाटते.
तुम्ही त्या पंढरपूरच्या वारीबद्दल बोलताय ना?
हो, अगदी. फक्त 9 वर्षांचे होते ते.
विचार करा, पायात चप्पल नाही, अंगावर धड कपडे नाहीत आणि तरीही आईकडे हट्ट धरला की वारीला जायचंच.
हो, घरची परिस्थिती माहीत असून सुद्धा पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ किती जबरदस्त असेल.
खरंय. आणि ती फक्त ओढ नव्हती, त्यांनी तो प्रवास पूर्ण पण केला. 40 दिवसांचा पायी प्रवास.
हो, किती अडचणी आल्या असतील. वारकऱ्यांनी जे दिलं ते खायचं, मिळेल त्या पोत्यावर झोपायचं.
असं करत करत ते पंढरपूरला पोहोचले, चंद्रभागेत स्नान केलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं.
आणि तिथेच असं म्हणतात की त्यांनी निश्चय केला की हाच आपला देव आणि आयुष्यभर याचीच भक्ती करायची. म्हणजे पुढच्या आयुष्याची दिशा तिथेच ठरली असं वाटतं.
अगदी, एक टर्निंग पॉइंट होता तो त्यांच्यासाठी. पुढे मग शिक्षण वगैरे झालं, 12वीपर्यंत शिकले.
मग पोटापाण्याचा प्रश्न आलाच असणार. ते पुण्याला गेले भावाकडे.
हो, तिथे ITI केलं आणि एका स्वस्तिक नावाच्या कंपनीत नोकरीला लागले.
पण ते म्हणतात ना, मन लागत नव्हतं त्यांचं.
अजिबात नाही. कामात लक्षच नव्हतं. उलट ते आळंदी रस्त्यावर जाऊन देवाचं ध्यान करत बसायचे असं ऐकलंय.
शेवटी मग तोच निर्णय घेतला जो अपेक्षित होता, नोकरी सोडली.
हो, आणि निघाले गुरुच्या शोधात. हे खूप मोठं पाऊल होतं तेव्हा.
खरंय, नोकरी सोडून अध्यात्माच्या मार्गावर पूर्णपणे जाणं.
मग ते नगर मार्गे नेवाशाला पोहोचले, देवगडला गेले किसनगिरी बाबांच्या मठात, तिथे भास्करगिरी महाराजांना भेटले.
पण त्यांना जे हवं होतं ते समाधान तिथे मिळालं नाही असं त्यांना वाटलं. म्हणजे ती आंतरिक तळमळ वेगळी होती.
बरोबर. मग भास्करगिरी बाबांनीच त्यांना पुढचा मार्ग दाखवला.
कुठे?
सरला बेटाकडे, सद्गुरू नारायणगिरी महाराजांकडे जायला सांगितलं.
अच्छा, आणि मग भेट झाली त्यांची?
हो, 1991 साली. नारायणगिरी महाराजांनी सुरुवातीला त्यांच्या मठातल्या अडचणी सांगितल्या म्हणे, पण सुरेश राणे यांनी ते सगळं स्वीकारलं.
म्हणजे पूर्ण समर्पण केलं तिथे.
अगदी. स्वतःला गुरूंच्या चरणी वाहून घेतलं. गुरु शिष्य परंपरेत हे खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. मग पुढे काय झालं? ते तिथेच राहिले का?
काही काळ तिथे होते, मग 1993मध्ये बजाजनगरचे महंत होते शिवगिरी महाराज, त्यांनी नारायणगिरी महाराजांकडे सुरेश यांना मागितलं.
मागितलं म्हणजे मठासाठी?
हो, त्यांच्या मठात सेवा करण्यासाठी. नारायणगिरी महाराजांनी होकार दिला, पण एक अट घातली.
काय अट होती?
की गरज पडली तर मी माझा मुलगा परत मागेन. किती गमतीशीर आहे ना हे नातं.
खरंच. मग सुरेश म्हणजे आता रामगिरी महाराज होणार होते, ते बजाजनगरला गेले?
हो, तिथे ते जवळपास 14 वर्ष राहिले आणि तिथेच वयाच्या 18व्या वर्षी त्यांची संन्यास दीक्षा झाली.
ही दीक्षा नारायणगिरी महाराजांच्याच हस्ते झाली ना?
हो, शिवगिरी महाराजांच्या मठात, पण गुरु नारायणगिरी महाराजांच्या हस्ते. त्यांना मग भगवे कपडे मिळाले, कंठी मिळाली, औपचारिकरित्या ते संन्यासी झाले.
म्हणजे संसारिक जीवनाचा त्याग.
गंगोत्रीची यात्रा केली.
ह्या तर खूप खडतर यात्रा आहेत.
हो ना. आणि त्यानंतर हरिद्वारला कुंभमेळा होता, तिथे पंचदशनाम जुना आखाडा आहे, तिथे त्यांची पुन्हा दीक्षा झाली. त्यांचं स्थान अजून पक्क झालं त्यामुळे.
म्हणजे आध्यात्मिक प्रवासात ते पुढे पुढे जात होते.
अगदी. आणि मग आलं 2009 साल. फाल्गुन वद्य अष्टमीला नारायणगिरी महाराज ब्रह्मलीन झाले.
म्हणजे त्यांनी देह ठेवला.
हो, पण त्यांनी आधीच सगळं ठरवून ठेवलं होतं.
काय ठरवलं होतं?
त्यांनी ठरवल्याप्रमाणे रामगिरी महाराजांना पुन्हा सरला बेटावर बोलवण्यात आलं.
अच्छा, जिथे त्यांची गुरुभेट झाली होती.
हो, आणि तिथे त्यांना विधिवतपणे मठाधिपती म्हणजे मठाचे प्रमुख म्हणून गादीवर बसवण्यात आलं.
म्हणजे महंत झाले ते.
हो, तेव्हापासून ते गंगागिरी महाराजांनी सुरू केलेली जी परंपरा आहे ती सांभाळत आहेत.
काय प्रवास आहे! सुरेश राणे नावाचा एक सामान्य मुलगा इतक्या अडचणींमधून, संघर्षातून
महंत श्री रामगिरी महाराज बनण्यापर्यंतचा प्रवास. त्यांची निष्ठा, समर्पण आणि ती जी लहानपणापासून जी आध्यात्मिक ओढ होती ती खरंच वाखाणण्याजोगी आहे.
गरिबीतून सुरुवात, मग तो पंढरपूरचा निश्चय, नोकरी सोडणं, गुरु सोडणं आणि शेवटी एका मोठ्या परंपरेचं प्रमुख होणं.
खरंच, यातून श्रद्धा आणि समर्पणाची ताकद किती असू शकते हे दिसतं.
जाता जाता एक प्रश्न मनात येतो. अशी कुठली आंतरिक प्रेरणा असते माणसांमध्ये, जी त्यांना इतक्या लहान वयात किंवा तरुणपणात सगळं सोडून इतक्या कठीण मार्गावर चालायला लावते?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. ती ओढ कुठून येते हे कोडच आहे कदाचित.